जय शिवराय मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये शंभूराजांना पकडून देणाऱ्या कान्होजी गणोजीचे काय झाले हे बघणार आहोत. 31 जानेवारीची रात्र, पन्हाळगड शांत होता. पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा देणारा मेटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत होता. अशातच त्याला दूरवर पेटत्या मशालींची रांग दिसली. प्रकरण त्याच्या ध्यानात आलं. तसा तो पळत बालेकिल्ल्यात धावत आला आणि सरनोबत मल्होजी घोरपडे यांना भेटून त्यांना सांगितलं की घात झाला घोरपडे बाबा, कोल्हापूरचा तळ संगमेश्वरच्या रोखाने दौडतोय, पण नेमके घोडे किती आहेत हे कळेना. लगेच पन्हाळ्यावरून हुकूम सुटले. मल्होजी, संताजी व बहिर्जी यांना घेऊन कोकण दरवाजानं पन्हाळा उतरले आणि संगमेश्वरच्या दिशेनं त्यांनी घोड्यांना टाच मारली. दुसरीकडे कोल्हापूरहून आंबाघाट मार्गानं मुकर्रबखान आणि आपला इखलास आणि जवळपास 1,500 सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ करत होता. काही वेळानं संगमेश्वरात थांबलेल्या sambhaji महाराजांच्या कानावर ही बातमी पडली. एकीकडं रायगडाला वेढा पडलेला होता, दुसरीकडं शत्रू चालून येत होता. स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहूबाजूनं अडकलेले sambhaji महाराज शांतपणे एरझाऱ्या मारत होते. sambhaji महाराजांच्या लक्षात आलं की हा डाव कोणाचा आहे. कोल्हापूरशिवाय शत्रूचा आसपास दुसरा तळ नव्हता. एवढ्या आडवाट्या रस्त्यातून संगमेश्वरावर चालून येण्याची हिंमत त्यांच्यात नव्हती. अर्थात हा सगळा डाव गणोजी शिर्के यांचाच होता. या विचारात असतानाच घोड्यांच्या टापांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला. तसेच हातात तलवार घेऊन sambhaji raje बाहेर आले. मल्होजी आणि त्यांचं सैन्य देखील प्राणपणानं लढत होतं. सगळ्यांचा उद्देश एकच होता की शंभूराजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचं. सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं. गर्दीतून वाट तयार करत शत्रूशी सामना करत शंभूराजे नावडीच्या नदी काठापर्यंत पोहोचले. पण त्यांच्या कानावर बातमी आली, malhoji baba पडले. तसं त्यांनी घोडा वळवला. सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तात्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले. मोठ्या दमानं ते लढले, पण अखेर शत्रूची दोरं हातात बांधली गेली. इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरेरावी करायला लागला. पण थोडा वेळ जरी थांबलं तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकर्रबखान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तिथून निघाला. शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर शहारे आणि डोळ्यामध्ये पाणी आणणारा आहे. पुढे शंभूराजासोबत औरंगजेबानं जे केलं ते आपण सगळेच जाणतो, पण खऱ्या अर्थानं शंभू महाराज शत्रूच्या हाती लागले ते गणोजी आणि नागोजी शिर्के ह्यांच्यामुळेच. पण नेमकं इतिहास काय सांगतो?
गणोजी, नागोजी यांनी ही गद्दारी कशासाठी केली, कशी केली आणि मुळात संभाजी राजानंतर पुढं गणोजीचं काय झालं, चला याबद्दल आपण जाणून घेऊया. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर, अर्थातच शिवाजी महाराज अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली. त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं. सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे स्वतंत्र राज्य करत होता. सुर्वेचा पराभव केल्यानंतर त्याचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनीही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गावं इनाम म्हणून दिली. पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं. ही सगळी व्यवस्था, हे नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुमारबाईचा विवाह पिलोजी यांचे पुत्र गणोजी शिर्के यांच्याशी लावून दिला. शिर्के आणि लेक येसुबाई, शिर्केंची लेक येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणली. तेव्हा वतनदारी ही महत्त्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती. पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांनाही ही इच्छा बोलून दाखवली, पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यांवर अन्याय होतो या कारणानं वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा. नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले. अर्थातच ह्याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच, पण तिथे चालू असलेल्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी त्यांनी एकदा कवी कलश यांना तिथे पाठवले, पण त्याचा फारसा फायदा झाला नाही. उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलशाचा अपमान करून त्यांना हाकलून लावलं. यावर तोडगा काढण्यासाठी शंभूराजे शृंगारपुरात गेले. गणोजी शिर्के ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढं त्यातूनच युद्ध झालं. अर्थात युद्धात शिर्क्यांना माघार घ्यावी लागली. पण आपली माणसं आपल्याच विरोधात जातात, स्वराज्याच्या विरोधात जातात, हीच खल, ही बोचणी शंभूराजांच्या मनात अजूनही सलत होती. युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले. पुढे 32 शिराळा, सातारा, वाईमार्ग, महाड घाटाने रायगडावर ते पोहोचणार होते. पन्हाळ्याला आल्यावर काही निवाड्याची कामं त्यांनी आटोपली आणि मल्होजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसलाय. पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता, पण मलोजीसमोर त्यांचा निभाव काही लागेना हे ऐकून महाराजांना बरं वाटलं. अशातच किल्लेदाराने बातमी दिली की रायगडाला इतिकात खानाचा घेर पडलाय. क्षणात शंभूराजांसमोर रायगड उभा राहिला. अर्थात तात्काळ निघावं लागणार होतं, पण ठरलेल्या मार्गावर औरंगाबादच्या फौजा असल्याने त्यांना संगमेश्वर शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. गरज लागली तर कळवू, पाठोपाठ या, असं त्यांनी मलोजी बाबांना सांगितलं आणि ते संगमेश्वरच्या दिशेने निघाले. शिर्क्यांच्या पागेचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईच्या माणसांनी मारलं होतं. म्हणजे कल्पना करा, की शिर्क्यांच्या पागेचा रखवालदार धर्मा महार याला देसाईच्या माणसांनी मारलं होतं आणि तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला. तेव्हा इमानदार चाकराला म्हणजे धर्मा महारला मारले म्हणून मसू कोतळूक तुरवटे तर्फेचा सारा गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश कवी कलशाला शंभूराजांनी देसाई विरुद्ध दिला. इतकं होऊनही एकीकडे शिर्क्यांच्या रखवालदाराचा खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते, तर दुसरीकडे शृंगारपूरहून पळालेले गणोजी आणि कान्होजी शिर्के मुकर्रब खानाच्या तळावर जाऊन त्यांना भेटत होते. शिवरात्र अगदी तोंडावर आली होती. अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या मुकर्रब खानाच्या तळावर छत्रपती कुठे आहेत, दिमतीला किती माणसं आहेत याची खडानखडा माहिती गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी खानाला दिली होती. असं असतानाच छत्रपती sambhaji राजांच्या कानावर दुसरी एक बातमी आली. प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मोगल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेला खलिताच त्यांच्यासमोर आला. त्या खलित्यात लिहिलं होतं की रामराजे एकले आहेत, त्यांनाच हातास धरून गादीवर बसविले तर कुल एकाखाली तुम्हाला मिळेल, छत्रपतीसाठी हा एक गादीवर बसविले तर कुल एकाखाली तुम्हाला मिळेल. छत्रपती संभाजीराजांसाठी हा एक मोठा धक्का होता. मनात अनेक वादळं सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाचे अनुष्ठान करण्यात आले. संगमेश्वरच्या सरदेसाई वाड्यात यज्ञकुंड भरला. सगळे गाव पंक्तीला हजर होते. संगमेश्वरातला हा शेवटचा दिवस. नंतर महाराज रायगडाला निघणार होते असं सगळं ठरलेलं. पण याच वेळेला गणोजी शिर्केनं मुकर्रब खानाला बातमी दिली की संगमेश्वराला 500 घोडे आहेत, आजूबाजूच्या खड्या चढणीचं कडं आहेत, आजूबाजूला मातब्बरीचं ठाणं पण नाही. पन्हाळ्याचे घोरपडे जर सांभाळले तर sambhaji raje हातात येतीलच. फक्त काम फते झालं की आमच्या वतनदारीचं बादशहाला सांगायला विसरू नका, असं शिर्के त्या मुकर्रब खानाला सांगत होते. ही बातमी ऐकून मुकर्रबखान आणि त्यांचा मुलगा 1,500 हत्यारबंद सैनिक घेऊन निघाले. त्यांच्यासोबत होते कान्होजी गणोजी शिर्के आणि नागोजीराव माने आणि शंभू महाराज त्या ठिकाणी होते. आता नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी शिर्के त्यांना सांगत होते. अर्थातच त्यांच्यामुळेच रात्र असूनही तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरात पोहोचले आणि पुढं होत्याचं नव्हतं झालं. शंभूराजे गेल्यानंतर गणोजीचं काय झालं हा महत्त्वाचा मुद्दा. शंभूराजे पकडल्यानंतर गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के ह्या औरंगजेबाच्या सैन्यात होते. एकदा जिंजीत राजाराम महाराज असताना जिंजीला शत्रूचा वेढा पडला होता. तेव्हा खंडोबल्लाळ यांनी गणोजी मार्फत त्यांना दाभोळचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असं देखील बोललं जातं. त्यांच्यानंतर त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला अशीही चर्चा ऐकायला मिळते आणि त्यांचा खूप फारसा असा काही इतिहास आपल्याला मिळत नाही. काही जण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत हात मिळवून एक प्रकारचा गनिमी कावा केला. मित्रांनो, गणोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती हे आपल्याला इतिहासात प्रकर्षानं दिसून येतं. शंभूराजांना कैद झाली. तो 1 फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी एक काळा दिवस ठरला. पुढे 15 फेब्रुवारीला शंभूराजेंना औरंगजेबासमोर हजर करण्यात आले आणि 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाने शंभूराजेंना मारले. मित्रांनो, हे तुम्हाला विवेचन कसं वाटलं ते नक्कीच या व्हिडिओला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.